हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. हे बघा, तर मित्रांनो, आज माझ्या मुलीचा आहे दुसरा बड्डे. तर पाहता पाहता 2 वर्षाची झाली तर कळलं सुद्धा नाही, कारण की ताबडतोब दिवस निघून गेले. हे बघा, हाय बोल बाळा. तर हे बघा, विरांशीचा आज बड्डे आहे दुसरा आणि सगळी तयारी चालू आहे डेकोरेशनची. तर इथे बघा, तिचे पप्पा हे फुगे फुगवायचं काम करत आहे <laughs> आणि इकडे सगळे असे विरांशीनं पामुंदे लावले, कारण की फुग्यासोबत खेळत आहे ती. पण तेवढं एक बरं आहे की फोडू नाही लागली. तर ठीक आहे मित्रांनो, आता डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि काही पाहुणे येत आहे अजून, कारण की बराच उशीर झाला. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता डेकोरेशन झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. वीरू बघा, वीरू कशी खेळतीये. चला इकडे खेळा ए बाळा वीरू. आमचे साहेब दमले इथं फुगे फुगू फुगू. अय्य रामा, मला घामाचा पत्ता नाही, एक थेंब नाही हाय वाटतं. <laughs> फुगे फुगू फुगू दमून गेले डायरेक्ट. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता डेकोरेशन करतोय. बॅनर तर लावलंच होतं अगोदरच. हो, टाकावंच लागणार आहे. ए बाळा, फोडू नको, अगोदरच भरपूर फुगे फोडले तू आता. मला असं वाटलं होतं की विरांशी फुगे फोडणार नाही, पण भरपूर असे विरांशीना फुगे फोडलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे बघा डेकोरेशन चालू आहे, अजून झालेलं नाहीये. ही बघा विरांशी, तर विरांशी सारखे भरपूर असे फुगे फोडलेले आहे आज, खूप सारे फुगे फोडले. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं झालंय, तर नक्कीच तुम्हाला सांगू. तर ठीक आहे, चला आवरायचं पडलेलं आहे अजून. अजून स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी इकडं. तर बघा, हे स्वयंपाक जे आहे तर चालू होता, तो थांबवला. <clears throat> स्वयंपाक थांबवला, म्हटलं चला आता पहिले डेकोरेशन वगैरे करून घेऊ आणि नंतर मग चालू देऊ आपलं जे काम आहे तर ते. तर बघा मित्रांनो, अजून चालू आहे.
नाही, आता हिडो घेतला, आता हिडो.
तर मित्रांनो, विरांशीच्या बड्डेसाठी इथे बघा माझे सगळे भाऊ जमलेले आहे आणि खूप भारी बड्डे सेलिब्रेशन झाला विरांशीचा. मागच्या वर्षी पण खूप दैन झाली होती, कारण की गावा गल्लीतल्या बायका वगैरे जे जमलेले होते बड्डेसाठी, तर मग मुलांना बड्डे सेलिब्रेशन करता आलं नाही. तर मित्रांनो, त्यांनी ह्या वर्षीच अगोदर म्हणजे केक वगैरे घेऊन आले आणि अगोदरच बड्डे सेलिब्रेशन करून घेतला. गल्लीतल्या बायका वगैरे जमायच्या आतच त्यांनी बड्डे सेलिब्रेशन केला आणि खूप छान वाटलं मित्रांनो. त्यांनी म्हणजे अचानकच असं सरप्राईज दिलं आम्हाला, तर एवढं भारी वाटलं की काय पण. तर बघा मित्रांनो, आता इथं विरांशीचा बड्डे सेलिब्रेशन करणं चालू आहे. तर मागे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे मित्रांनो, त्यात पण बरंचसं काही लावायचं राहिलं, कारण की लक्षच राहिलं नाही, घाई गडबडीमध्ये चालू झालं होतं सगळं काही. तर पटापट असं डेकोरेशन करून घेतलं आणि घरीच केलं मित्रांनो डेकोरेशन. तर कसं झालं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मित्रांनो, आता फोटोशूट वगैरे करून घ्यायचं आहे. परंतु बघा विरांशी पण एवढी मस्त राहिली, काही पण म्हणजे रडली नाही, काय नाही, काहीच नाही. असं वाटत नव्हतं की एवढं चांगली राहील म्हणून, परंतु छान राहिली. आणि केक वगैरे पण खाऊ घालण्याचा प्रयत्न केला मित्रांनो तिला, पण मग तिनं काही केक खाल्ला नाही, कारण की तिला केक आवडतच नाही, त्याच्यामुळे तिने केक काही खाल्ला नाही. आणि हळूहळू गल्लीतल्या बायकासुद्धा जमा होऊ लागल्या होत्या, कारण की त्यांना पण वाटलं की आता चला 8 वाजू लागले, भरपूर वेळ होऊ लागला, तर हळूहळू सगळ्या जमा होऊ लागल्या होत्या.
इकडे बघ, वाव, ये.
तर मग बघा मित्रांनो, तरी त्यांना जे माझे भाऊ आले किंवा विरांशीचे मामा वगैरे, तर त्यांना खूप खूप thank you, म्हणजे खूप भारी वाटलं ते आले तर. एकदम म्हणजे बड्डेला काही असं छान लुक येऊन गेला, एकदम भारी वाटलं आणि खूप मनापासून thank you त्यांच्यासाठी, येऊन बड्डे सेलिब्रेशन केला.
नाही नाही, नो नो, ठीक आहे. ते खाऊ लागले सगळे. हा, ते घरची मंडळी पुरी काही प्रॉब्लेम द्यायचा.
आता इथे त्यांना जेवायला वगैरे म्हटलं, पण मग जेवण वगैरे काही केलं नाही.
तिला म्हणलं घरची मंडळी काही प्रॉब्लेम नाही.
त्यांची पार्टी वगैरे होती बाहेर, तर मग त्यांनी पार्टी वगैरे करून घेतली आणि थोडा थोडा केक वगैरे दिलेला खायला, मग तेवढा त्यांनी खाल्ला.
हा हा.
तर बघा मित्रांनो, तर नक्की सांगा आम्हाला आमचा बड्डे म्हणजे विरांशीचा बड्डे कसा सेलिब्रेशन झाला, तर नक्की कळवा. तर हे बघा मित्रांनो, आणि मुलं पण जमा झालेले होते आता बड्डेसाठी.
चला ये स्वामी, मी काय म्हणते ना मी.
हे बघा मित्रांनो, विरांशीच्या बर्थडेसाठी भरपूर असे मुलं जमा झालेले आहेत छोटे छोटे. आणि तर स्पेशल मुलांनी विरांशीचा बर्थडे सेलिब्रेशन केलेला आहे. म्हणजे बायकांचा काय म्हणतात त्याला सेलिब्रेशन वेगळं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि हे बघा इथं विरांशी आणि हे माझ्या फ्रेंड्स आहे कॉलनीतल्या. तर हे बघा, हाय. तर ठीक आहे मित्रांनो, नंतरचं शूट मी नंतर करते. आणि अजून बायका यायच्या बाकी आहे. तर हे बघा विरांशी, विरांशीचं लुक कसं झालंय, पोट दिसू लागलं, काय खाऊ राहिली. तर बघा नुसतं सारखा गोंधळ गोंधळ आहे मित्रांनो. तर काही ऐकायला येत असेल तर काही ऐकायला येत नसेल त्याच्यामध्ये, तर समजून घ्या थोडंसं. तर चला मित्रांनो, मी नंतरचा व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवते.
वगैरे चावली असेल तिला.
उभी राहा इथं, इथं उभी राहा, इथं.
इकडे बस इकडे बस बेटा.
चाकू दे तिच्या हातात मध्ये.
हा, तशी उभी राह.
ए, माझं फोटो नको घेऊ गं बाई.
इकडे पाय, हा.
ते बघ.
हा, घेते ती, घेते, घेते.
दे हिच्याजवळ.
नाही ना.
Happy birthday to you.
राज तोंडात बोलतो. काढते.
तुझ्या आवडीचं खेळणं घेऊन ये, हा.
तिचा झाला का नाही ना अजून?
घ्या कोणीतरी.
चल मम्मी.
इकडे बघ, इकडे बघ.
चल मम्मी.
तिच्या हातातून घे एकदा ते.
हो, ते रडन आता घेतलं तर. वर पाय ना.
मुंगी डसली गं.
चावली तिला.
ते काय म्हणून ती डोळे लावून घ्यायची.
गुतड आली लगेच. डसलं तिला.
लय मोठी गोष्ट झाली लगे ती.
मुंगी नाही कुठं होईन तुला?
हा, मग मुंगी असं बारीक बारीक मुंगी बा.
मुंगी नाही तर मग मच्छर, मच्छराची बी कुठं गाठ
नाही, पण मच्छर नाही बसणार पापणीवर. मुंगीच डसली तिला. मच्छर इतक्या वेळ नाही होत ना याच्यावर.
जमिनीवर झोपतं ना बाई. जमिनीवर झोपती येऊन काय करायचं मग?
ताट घे ना.
इकडं बाय विरांशी.
हात पुसून घेऊ का? हात पुसून घेऊ का?
हा.
आता पेढा घालूच नका तिला.
नाही मग पुन्हा काढून टाकल ती बाहेर.
काढून टाकल पूर्ण.
दरी.
तिचं तोंड पुस.
पुसते ना.
हो, अरे हो, खूप सुंदर तयार झाली.
उभी राहा.
सकाळी सकाळी.
पातळ बितळ छान घातलं होतं.
मॅडम, छोटासा कार्यक्रम आहे म्हणे, पण तिचं खूपच चालू होतं.
इकडं बघ.
मग पाठवून तिला मग तयार करून.
तिकडे बघ. चला. ये बाय.
चार, पाच. आता एवढं वळू दे तिला.
हो ना.
बस आता.
हे ॲक्शन कर ना बाई.
बसा.
चला बसा बसा, याच्यावर बसा.
एक जण ओवाळा.
ठेवा की बाई तिला उचलूनच ठेवा.
मी देते हा. मी देते ना तुला, मी देते. हा.
नाही, इथं बसेल.
हा.
हा, तसं कर.
अरे.
बांधून कोणी दिलं ते? हा, हे हे मावशी,
हा,
birthday, birthday.
हे इकडे दे यांच्याकडे. हे देतात करत, हा. द्या, हा, करून द्या.
अगं, तिला हे लागलं.
काय?
हे.
ओवाळा ते, दे गं पटकन करून.
पलीकडून या तुम्ही.
ताई, पलीकडून या ना.
वनवास.
बांधून दे.
सगळ्याला हिच्यामुळं. हा, पोरी. अगं, या डोळ्यांना
चालू राहू द्या.
धर, धर, धर. हे घे, चाल. चाल, मी देते तुला करून.
हा, दे तिला दे.
हे काय? हे बघ. तिकडे बाय मम्मीकडे. मम्मीकडे बघ.
कल्याणी.
करते, लहान आहे, तो कळत नाही ना काही.
लहानपणी ना त्याची
फोटो तू इकडे ये आत्याकडे.
हा.
तू कर.
मागं सरक तू.
ते गंज फुगे फुटे.
ए, राज.
कल्याण इकडं.
राज.
सरक बाई.
जरा अशी, हा, पक्की धरा. सोडू नको हा.
हो का?
थांब, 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 थांब.
आज
ये, ये, देते, ये, देते, करून देते मी तुला, करून देते.
आज कस काय शांतता मग?
बैस इथं, बैस.
इथला गोंधळ गोंधळ
आपण करू, आपण करू. हा, मी करून देते.
हेच गोंधळ भाऊ.
हा, मोठी करून देऊ का?
तो गपचूप बसून गेला.
मोठी करून देऊ का? मोठी करून देते. हा, मोठी करून देते. हा, मोठी मोठी निघून त्या व्हिडिओत. मोठी करू का? तू कर बरं, तू कर. हा, तू कर. हा.
करू दिलं ग बाई. काही का होईना.
हा.
आता एक जण करा, आता कोणीतरी एक जण.
चला चल कोमल.
बरोबर सात होते आणि बस झालं.
नाही नाही
चलो भाभी, चल काय.
ए, घ्या पटकन करून. पोरगी बस.
शिवबावनी सारखे काय मेरे को आता नहीं दादा.
बस झालं आता.
ववाळा नुसतं, नुसतं ववाळा ना.
नुसतं वळून घे बस झालं. फक्त टिक्का लागा,
ओय बोला ना.
टिक्का लागा आणि ओवाळ फक्त खाली बस.
दीदी हात लागल. ए दीदी इकडे ये.
उलटी म्हणून साईड उलटा ना रे.
नाही, बरोबर आहे. नाही, हा पदर उलटा आहे. नाही, मला वाटलं तू उलटी घेतलं तू.
ये घे, ये घे.
नाही, पदर उलटा झालता.
हा हा.
आम्ही तर काही घेतली नाही.
ती राजस्थानी है.
काय तिकडे बाय.
पल्लो होना चाहिए तेरे को.
हा,
कल्याणी बाळाचा सर कल्याणी.
बस सही बात है ना.
असं धर, असं धर,
ए कल्याणी.
उलटी आता इकडं
असं धर.
कल्याणी, खाली बस ना बाळा.
हा.
कल्याणी लावायला जवळ.
कल्याणी खाली बस.
ए कल्याणी, खाली बस इकडे.
विरांशीत फोटो काढू दे ना बाई.
हाव ना.
आ, इकडे इकडे. ए, इकडे
विरांश.
इकडे. मोबाईल लागून राहिला तिला आज.
झाली कडे झाली.
नहीं, मेरे से नहीं होता हो. हा, ववाळ तू,
ये बाळा
हा, शिव करा.
ववाळ.
पुढे ये, शिव पुढे चल.
जमलं जमलं.
अरे
अजूनही कुणाचं जमू शकतं करायचं असेल तर.
नाही जमलं.
बस झालं आता.
बस.
बस झाले सात आता. रिकामं पानचं म्हणून सात आणि आठ.
ते निसटलं की गेला कार्यक्रम.
मग लगे नोकर लागतो नऊ करा मग, नाही तर मग आठ नाही आहे की नाही?
हा, सात हो गए ना.
बस झाले बस.
हा,
मग पुन्हा दोन पुढं पहा, पुढं पोरगी बसली पाहिजे पुन्हा.
तेच म्हणलं, ती गुठळी निसटली की गेला कार्यक्रम.
हा बस झाले. हा
हा, इकडे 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 इकडे, तू इकडे.
हे पाय, ते पाय, ते पाय, पोरी लावलं त्या पाय,
धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर,
इकडून आहे.
त्या पाय ना.
हे धर, हे धर.
शिव, इकडून आहे.
हा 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 हा.
इथून अशी.
काढून घे फोटो काढून घे.
हे देते, हे देते. हा, अगं बाई, परेशान करू राहिली.
हा,
लॉलीपॉप लॉलीपॉप, ते पाय लॉलीपॉप, ते पाय मामाकडे बघ बरं.
आज लय परेशान करू राहिली.
लहान असले लेकरं बरोबर राहतं बाई.
ते पाय मामाकडे बघ, ते बघ. हे काढून देते मी. हा, याच्यात लावू आपण, याच्यात. हा, याच्यात लावू आपण.
साईडला का?
हा,
जे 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 करू आपण. हा, जे जे करू. हा, जे जे करायचा का? हा, जे जे करायचा. नको.
काढून देऊ ना. आरती माची सांबर
ये ये ले ये.
जाऊ दे.
हा.
आण अर्चू.
तुझंच नाव काय गेले ना?
हा, छान. द्या तिला बांधून, बांधून दे.
अजून त्याची गाठच नाही येऊ राहिली. मी
ते, याला लाव बाई. आम्ही देते बांधून तुला.
कल्याणी तिकडं करून
हे पाय साई, हे पाय. ए दीदी.
मागं चक्का बसून कल्याणी मागं.
बाई, कल्याणी चटका बसन बरं.
चला राजू तू तिकडे अंकल
मागं अंगावर जास्त.
अंकल,
अंकल चला.
अंकल.
या ना.
या, या.
या ओ.
या ना, या ना.
दोघं दोघं जण राहा ना.
आरुमान.
मग
थाटामाटान लेकरू आलं तर थाटामाटान सेलिब्रेशन करायचं.
हा, मग.
कल्याणी.
कल्याणी बाळा दुसरं कल्याणी अशी बाई. बस बस.
पाय तर घरी ते.
आता असं हॅपी बर्थडे करायचा हा? आता टाळ्या वाजवायच्या आता.
Happy birthday to you Ganesh.
करा. Happy
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Viranshi. Happy birthday to you.
Birthday उद्या हा?
धर बा. हे पण छान आहे ना. ब्रेड आहे, ब्रेड ब्रेड.
थोडंसं लावलं.
नको. ओके. नुसतं असं घ्यायचं आहे. हा. हे बघ, हे बघ. अंबर ठीक आहे. ठीक आहे, ओके. चल.
आणि इकडे पाय, इकडे पाय. काय लागतं मग? शी शी माहिती शी. ते पाय शी ते फोटो काढायचं आहे.
येईन का?
अरे ते दुसरं लाव. ते बघ, ते बघ मामा, ते शी माय हे खाऊ नये.
इकडे बघ, इकडे बघ. येस, हे बघ, चॉकलेट चॉकलेट. ये. काय नाही, काय नाही.
दीदी इकडे.
बाई किती बंडपणा करते ना आज, काहून असं करोली बरं पाय बरं मग.
फुगा घेते का? एक फुगा दे बाई, कल्याणी, एक फुगा दे. हे जरा, हे बाई, सगळ्यांनी फुगे घेतले ना. अरे करा, घे बरं. चला चला चला.
तसं मी
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि सगळ्या मुलांनी बघा कसं डेकोरेशनचं काय हाल केले. पूर्ण डेकोरेशन जे आहे तर ते फोडफाड फुगे सगळं धिंगाणा धिंगाणा झालेला आहे.
धिंगाणा
पण मग ते त्याच्यासाठीच असतं. छानपैकी हे बघा, आता अजून स्वयंपाकाची तयारी चालू आहे, बघू शकता. आणि ही विरांशू बघा किती बोर झाली डायरेक्ट.
लागा रस्त्याला आता.
तर हे बघा, इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण स्वयंपाक राहिलाच होता आमचा, तर चालू आहे.
झालं सगळं आता, लागा रस्त्याला.
तर ह्या आहे आमच्या महाराणी. इकडे बघा महाराणी.
कामावाली.
का नाही रे, कामवाली कशाला? महाराणी नोकरीवाली बाई ती, कामवाली म्हणता येईल का तिला?
नोकरी बाय.
मग तर इथं आता स्वयंपाक चालू आहे. आणि वीरू, वीरू किती बोर झाली असेल. तर हे बघा, वीरून जॅकेट वगैरे सगळं काढून फेकलं, खूप बोर झालेली आहे वीरू. आणि हा आहे वीरूचा छोटा मामा.
हाय कर, हाय कर.
हाय करा.
मारता मामा.
मारते मामा. वीरून नाव पाडेल आहे त्याचं, मारते मामा. आणि आमची जी मावशी आहे ना, तर ती इतकी लाजाळू झालेली आहे की काय पण. ते बघा, इकडे व्हिडिओ करते पण तिकडे मुडकं खाली घालतीये, खूप लाजाळू झालेली आहे. आणि इकडे बघा, विरांशीच्या पप्पाचं काय काम चालू आहे काय माहिती.
ते फुगे फुटले होते ना, तर ते काढून टाकले.
हा तर
हे फुगे फुटले होते तर ते मी काढून घेतलेले.
हा तर काढून घेतले ते, टू साईड टेप चिटकलेला होता त्याच्यामुळं.
हा, चांगलं दिसत नाही ना म्हणून.
हां, तर ठीक आहे मित्रांनो, कसा आमचा बड्डे म्हणजे विरांशीचा बड्डे कसं सेलिब्रेशन झाला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा.
टाटा बाय बाय.
आणि आवडले असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, अशा प्रकारे मी पण रेडी झालेली होती.
भेटूया पुन्हा अशाच पुढच्या बर्थडे मध्ये. तोपर्यंत
तर नाही नाही, पुढच्या बड्डेपर्यंत कुठं, <laughs> अजून एक वर्ष राहील मग डायरेक्ट. तर भेटूया अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही.
तसे पण मित्रांनो, ब्लॉग बनवणं खूप कमी चालू आहे आता, कारण की वेळ पुरत नाही आहे. शॉर्ट जसे झाले तसं ॲडजस्ट करतोय, त्यासाठी सर्वांची मी माफी मागते. तर <laughs>
धन्यवाद. मंडळ आभारी आहे.
मंडळा बाय.
मंडळ आभारी, आमचंच मंडळ आभारी झालं अगोदर, तुम्ही पण आभारी राहता. तर ठीक आहे मित्रांनो, चला बाय बाय, भेटूया अशाच पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. हे छोटं बाळ झालेलं आहे आता आमच्या घरामध्ये.
डडंग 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 डडंग.
<laughs> Okay bye.